राहुरीच्या मुळा नदी पात्रातून गेली अनेक दिवसांपासून वाळूचा प्रचंड उपसा सुरू आहे. या वाळू तस्करीमध्ये राजकारण्यांसह इतरही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मंडळींचा सहभाग असल्यानं ही मंडळी तेरी भी चूप आणि मेरी भी चूप या पद्धतीनं वागतात. या सर्वांवर ज्या महसूल खात्याचा आणि पोलीस खात्याचा वचक असायला हवा ती मंडळी अर्थपूर्ण तडजोड करून शांत बसतात. त्यामुळे मला काय त्याचं या वृत्तीमुळे पर्यावरणाचा मात्र ऱ्हास झालाय. राहुरीचे महसूल खाते आणि राहुरी पोलीस या दोन्हींना अंधारात ठेवून श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश ओला यांनी 30 पोलिसांच्या ताफ्यासह मुळा नदी पात्रात चोरटी वाहतूक करणाऱ्या 12 माल मोटारी, 3 मोटारसायकली मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास डिग्रस शिवारात ताब्यात घेतल्या. राहुरी तालुक्यात होणाऱ्या प्रचंड वाळू उपशामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. अहोरात्र चालणाऱ्या या वाळू तस्करीकडे महसूल खात्यानं पूर्णपणे दुर्लक्ष केल्यानं वाळू तस्करांचे चांगलेच फावलंय. या सर्व गोष्टींची दखल घेत जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मी गौतम यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Rakesh Ola यांनी मुळा नदी पात्रात डिग्रस गावच्या शिवारात पोलिसांचा ताफा घेत धडाकेबाज कारवाई केली. या कारवाईत वाळूची वाहतूक करणारी 12 डंपर वाळूसह जप्त केली. त्याचबरोबर 10 लाख रुपये किमतीची मोटार गाडी असा सुमारे 90 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस हवालदार ज्ञानदेव वाघमारे यांच्या फिर्यादीवरून सुभाष माळी, गौतम माळी, किशोर माळी यांच्यासह वाहनांचे चालक, मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत पोलीस उपअधीक्षक राकेश ओला यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक गवांडे, बालाजी शेंगापिल्ली, जाधव, सहाय्यक फौजदार प्रभाकर तोडकरी, दिलीप गायकवाड, नवनाथ वाघमोडे, बार्शीकर काळे, कदम, पवार, सुनील जरे, शंकर रोकडे, गजानन वांढेकर, अनिल जाधव आदींनी भाग घेतला. ताब्यात घेतलेली वाहने नांदगाव, शिंगवे तसेच राहुरी तालुक्यातील आहेत. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक गवांडे हे करतायत. C24 ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहेसह कॅमेरामन अक्षय नारद, राहुरी.